कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतातील पहिली खोल समुद्रातील मासेमारी स्पर्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील भोगवे निवती समुद्रात पार पडली. रॉड अँड रील फिशिंगच्या प्रमोशनसाठी kokan एक्स्ट्रीम एंजलर्स या ग्रुपमार्फत ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. देशभरातून बारा संघांनी म्हणजेच एकोणसाठ स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. यात गोवा, कर्नाटक, केरळ येथील स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेचे हे सहावे वर्ष असून सदर स्पर्धेत पाच वर्षे समुद्रकिनारी रॉड फिशिंग करण्यात येत होती. मात्र यंदा प्रथमच ही स्पर्धा डीप सी म्हणजेच खोल समुद्रात संपन्न झाली आहे.
तर आपला kokan एक्स्ट्रीम अँगलर्स म्हणून एक ग्रुप आहे, जे आम्ही ही जी मासेमारीचे एक जो खेळ प्रकार आहे रॉड अँड रीलनी फिशिंग करायचा, त्याच्या प्रमोशनसाठी गेली सहा वर्ष आम्ही स्पर्धा भरवतो आहे. गेले पाच वर्ष आमची किनाऱ्यावरून मासेमारीची रॉड अँड रील वापरून अ, मासेमारीची स्पर्धा आम्ही भरवली आहे. तर ही जी स्पर्धा आहे पहिल्यांदा भारतामध्ये अ, खोल समुद्रातल्या बोट फिशिंगची स्पर्धा आम्ही भरवलेली आहे. तर अ, आत्तापर्यंत या या स्पर्धेत अ, प्रचंड प्रतिसाद मिळाला आम्हाला. बारा बोटी आलेल्या आहेत, म्हणजे बारा संघ आहेत आणि टोटल एकोणसाठ प्रति अ, स्पर्धक आहेत त्याच्यामध्ये आणि जबरदस्त चाललेली आहे. अ, मालवणमध्ये भोगवेमध्ये आपण ही स्पर्धा भरवलेली आहे आणि आतापर्यंत भरपूर कॅचेस झालेले आहेत. सगळेजण एकदम अ, जबरदस्त अ, जोशमध्ये या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. अभय देणाऱ्या प्रका प्रजातींपैकी काही प्रजातींची नावं तुम्हाला सांगतो. जसं जायंट ग्रुपर म्हणजे अ, महाकाय आकाराचा गोबरा असो, अ, करवत मासा असो, गादा मासा असो आणि विविध प्रकार डॉल्फिन असो, समुद्री कासवा असो, या सगळ्या संरक्षित प्रजाती आहेत ज्या समजा आपल्याला फिशिंग करताना जर हुक झाल्या तर आपण त्यांना सोडतो किंवा जर दिसल्या तर त्यांच्यापासून लांब राहणं, त्यांच्यापासून एक सेफ डिस्टन्स ठेवणं आणि त्यांना कुठल्याही प्रकारची हानी मिळणार नाही याची काळजी घेणं, हे सगळं आपण या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या अँगलर्सला आणि बऱ्याच लोकांना शिकवतो.
या के एक्स एचे जे टुर्नामेंट होत आहेत हे आपल्या kokan पट्ट्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यांमध्ये होत आहेत आणि या निमित्तानं जवळजवळ साठ ते सत्तर कॉम्पिटिटर आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये येऊन दोन दिवस राहिलेले आहेत. त्यामुळे कुठेतरी एक रोजगाराची संधी या ठिकाणी स्थानिक लोकांना उपलब्ध झालेली आहे. अ, जसं की आपल्याकडे जे होमस्टे आहेत, खानावळी असतील, तर यांना कुठेतरी एक अ, रोजगाराची संधी या स्पर्धेतनं अ, मिळते. म्हणून मी या के एक्स एच्या संपूर्ण टीमचे एक स्थानिक म्हणून आभार मानतो.